नमस्कार, मी आज आहे लंडनच्या या ठिकाणी की ज्या ठिकाणी आज साडेचार एकरमध्ये हिंदू संस्कृती जोपासण्यासाठी आज स्वामिनारायण मंदिर इथं उभं राहिलेलं आहे. खरं तर एकोणतीस वर्षापूर्वी हे स्वामिनारायण मंदिर इथं झालं. आज या मंदिराचा आपण सगळेजण जर बघत असू तर अगदी भारताबाहेरचं सगळ्यात मोठं हिंदू मंदिर म्हणजे हे लंडनचं स्वामिनारायण मंदिर आहे. इथल्या प्रशासनाशी, शासनाशी सर्व परवानग्या घेऊन हे मंदिर एवढं मोठं दिमागात उभं राहिलंय. मी सगळ्या या मंदिराची सगळी माहिती घेतली, सगळ्या मंदिराची पाहणी केली, मन खरंच भरून आलं. साधारणतः आपले या देशात राहणारे चार ते पाच लाख हिंदू इथं दरवर्षी व्हिजिट्स करतात. काही जे व्हिजिटर्स आलेले असतात तर आवर्जून इथं भेट देण्यासाठी येतात. आज ही सगळी गर्दी आपण पाहू शकतो. गर्दीतला एकंदरीत चित्र पाहिलं तर आज साधारणतः चार ते पाच हजार लोक इथं श्रीकृष्ण जन्माष्टमी मनवण्यासाठी इथं येत आहे. मला असं वाटतंय की हीच आपली खरी संस्कृती आहे. हिंदू धर्माची पताका खांद्यावर घेऊन जाण्याची जबाबदारी आपली सगळ्यांचीच आहे. आज अनेक व्हॉलेंटियर्स अगदी मोठमोठ्या ठिकाणी जॉब करून सुद्धा आज इथं वेळ देत आहेत. मी बऱ्याच व्हॉलेंटियर्सला भेटलो, अगदी त्यांना इथली सिटिझनशिप जरी मिळाली आहे, परंतु या देशात राहत असताना आपल्या धर्माचं, आपल्या देशाचं तेवढ्याच जागरूकतेने हे लोक काम करताय. हे मंदिर म्हणजे आपल्या धर्माचं एक प्रतीक आहे. धर्माची या मंदिराची पताका अशीच गगनावर पोहोचत राहावी हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. खरं तर आपण या देशात कधीही आलात तर इथं भेटण्यासारखे, पाहण्यासारखे अनेक स्थळं असतील, परंतु त्यातलं एक स्थळ जर म्हटलं तर आपलं सगळ्यांचं हिंदूंचं आदरस्थान असलेलं हे मंदिर आपणही एकदा येऊन पाहावं हीच आपल्याला विनंती. धन्यवाद.